नमस्कार मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्याच्या विकासासाठी समर्पित असून या दिशेने जोरकस प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा फायदा होत आहे. राज्य शासनही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य 3,000 रुपयांनी वाढविण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचे वितरण झाले. तर या वितरणाची राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथील कैलास वसंतराव नाईक स्मृती सभागृहात आयोजित करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी कृषी राज्यमंत्री ॲड. आशिष जयस्वाल, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, प्रभारी विभागीय आयुक्त डॉ. माधवी खोडे-चवरे, कृषी आयुक्त सूरज मांढरे, वनामतीचे प्रभारी संचालक रवींद्र ठाकरे आदी उपस्थित होते. तेव्हा मुख्यमंत्री श्री. फडणवीस म्हणाले की, पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट 6,000 रुपये वितरित करते. तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6,000 रुपयाची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीत 3,000 रुपयांनी वाढ करणार असून याद्वारे 9,000 रुपये आणि केंद्र शासनाचे 6,000 रुपये असे शेतकऱ्यांना आता वर्षाला 15,000 रुपयाचे अर्थसहाय्य मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.